ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर शिवकर गावच्या हद्दीत झालेल्या अपघातात बसमधील हौसाबाई पाटील, रामदास मुकादम, गुरुनाथ पाटील यांचा मृत्यू झाला. वडिलांचे निधन होऊन पस्तीस वर्ष लोटली. आईनेच आमचे पालनपोषण केले. आमची शेतीवाडी नाही. आईने भाजीपाला विकून आम्हाला कष्टाने वाढवले. अध्यात्माची आवड असल्याने आईने गेली बावीस वर्ष पंढरीची वारी कधीही चुकवली नाही. मोठ्या उत्साहात वारीसाठी रवाना झाली, पण वाटेतच काळाने घाला घालून तिला आमच्यापासून हिरावून नेले. आमचा आधारच हरपला. आता आई म्हणून कोणाला हाक मारायची, अशा शब्दात मृत वारकरी हौसाबाई हरी पाटील यांचा मुलगा राजाराम यांनी टाहो फोडला. पासष्ट वय असलेल्या हौसाबाईंच्या निधनाने घेसर गावावर शोककळा पसरली. घेसर गावातून दरवर्षी आषाढी एकादशीच्या दोन दिवसाआधी पंढरपूरसाठी बस रवाना होतात. गावकरी मोठ्या संख्येने पंढरीला जातात. रात्री साडे अकराच्या सुमारास बस निघाल्या, परंतु मध्यरात्री सव्वा एकच्या सुमारास बसला भीषण अपघात झाल्याची बातमी गावात आली आणि दुःखाचा डोंगर कोसळला. नातेवाईक सुखरूप आहेत का हे पाहण्यासाठी घराघरातील मंडळी पनवेलकडे रवाना झाली. अपघातात हौसाबाईंचे निधन झाल्याच्या बातमीने पाटील कुटुंबावर आभाळ कोसळले. हौसाबाईंच्या पश्चात तीन मुले, दोन मुली, सुना, जावई, नातवंडे असा परिवार आहे. मंगळवारी सकाळी अकराच्या सुमारास हौसाबाईंच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अध्यात्माची आवड असलेल्या हौसाबाई सत्तावीस जूनला काशी येथे देवदर्शन घेऊन घरी परतल्या होत्या, अशी माहिती कुटुंबियांनी दिली. अपघातात वारकरी गुरुनाथ बापू पाटील वय पासष्ट राहणार नारिवली वाकळण आणि वारकरी रामदास नारायण मुकादम वय एकाहत्तर राहणार नावाळी यांचेही निधन झाले. गुरुनाथ पाटील हे मूळचे शेतकरी, पण वारकरी संप्रदाय आणि दत्तगुरूंचे निस्सीम भक्त. ह भ प गुरुनाथ दादा महाराज म्हणून ते परिचित होते. राहत्या घराच्या बाजूलाच बारा वर्षांपूर्वी त्यांनी दत्त मंदिर उभारले आहे. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. गुरुनाथ महाराज आणि रामदास यांच्या अपघाती मृत्यूमुळे नारिवली आणि नावाळी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.